नमस्कार, आज आपण पापडीच्या शेंगाची भाजी करणार आहोत. पापडीची शेंगा धुवून आपण काय केलेले आहेत, व्यवस्थित मोडून घेतलेले आहेत. पहा, कांदा चिरून घेतलेला आहे. कुकरात आपण भाजी करणार आहोत. कुकरात भाजी अगदी फास्ट होते. आता मी कुकरामध्ये तेल घातलेलं आहे. याच्यानंतर आपण जिरं मोहरी हे घालणार आहोत. पहा, जिरं मोहरी घातलेलं आहे. आता ही जिरं मोहरी तडतडल्यानंतरच आपण याच्यामध्ये कांदा घालणार आहोत. जिरं मोहरी आपली छान अशी तडतडलेली आहे. आपण याच्यात कांदा घालत आहोत. कांदा घालून आपण काय करायचं आहे, हा कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. पहा, गॅसची फ्लेम आहे ही मीडियम ठेवायची आहे, म्हणजे कांदा आपला व्यवस्थित असा हा भाजला जातो. कांदा जो आहे पहा आपला छान असा भाजत आहे. थोडासा आपण कांदा पूर्णतः अगदी त्याचा जो कलर आहे ना पूर्ण असा गोल्डन नाही करायचा, थोडासा कच्चाच कांदा ठेवायचा आहे. आणि मग आपण हे आता शेंगा घातलेल्या आहेत. पहा, पापडीचे शेंगा खूप चवीला लागतात, छान असतात आणि पौष्टिक असतात. आता या कांद्यासोबत सुद्धा आपण आता ह्या शेंगा परत परतून घेत आहोत. पहा, अशा पद्धतीनं शेंगा आपल्या परतून झालेल्या आहेत. आपण आता याच्यात हळद घातलेली आहे, जिरं घालत आहोत, धनापूड घालत आहोत आणि याच्यानंतर आपण जे मीठ आहे ना, चवीनुसार मीठ घालायचं आहे. 1 चमचा मी मीठ घातलेलं आहे आणि अर्धा चमचा तिखट घातलेला आहे. जास्त तिखट शेंगा ह्या चांगल्या लागत नाहीत चवीला. तर अशा पद्धतीने आपला हा सगळा मसाला घालून झालेला आहे. परत आपण या शेंगा व्यवस्थित अगदी अशा हलवून घ्यायच्या आहेत एकसारख्या. पहा, तुम्हाला दिसत असतील. पहा, शेंगा आपल्या ह्या छान अशा परतून झालेल्या आहेत. आता शेंगा परतल्यानंतर याच्यामध्ये आपण काय करायचं आहे, अगदी थोडंसंच म्हणजे 4 चमचे पाणी घालायचं आहे, जेणेकरून शेंगा आपल्या छान अशा ह्या शिजतील. अगदी 4 चमचेच पहा मी पाणी घालत आहे. पाणी घातलेलं आहे. परत आपण व्यवस्थित हे हलवून घ्यायचं आहे आणि याच्यानंतर आपण शेंगदाणे घालणार आहोत. पहा, शेंगा आपल्या परतून झालेल्या आहेत छान अशा. आता याच्यामध्ये आपण हे बारीक करून घेतलेलं शेंगदाण्याचं कूट आहे ना, हे घालत आहोत. 2 चमचे आपण हे कूट घातलेलं आहे शेंगदाण्याचं. आता परत आपण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि परतून झाल्यानंतर मग आपण कुकरला झाकण लावणार आहोत. आणि कुकरला झाकण लावून आपण फक्त एकच शिट्टी घ्यायची. एका शिट्टीमध्ये शेंगा या छान अशा शिजतात, झटपट होतात आणि फारसा वेळ लागत नाही. कढईत फोडणी टाकले की बऱ्याच वेळेला आपल्याला पाहावं लागतं करपलं काय किंवा पाणी त्याच्यात आहे का नाही. तर अगदी झटपट अशी एका शिट्टीत आपली ही छान अशी पापडीची भाजी होते. शिट्टी आपली झालेली आहे, गॅस बंद केलेला आहे. आता आपण भाकरी करत आहोत याच्यासोबत खाण्यासाठी. चला आपण आता भाकरी करूया. आता भाकरी करत असताना भाकरीच्या पिठामध्ये पाणी जे आहे ना ते उकळलेलं ओतून घेतलेलं आहे. तुमचं पीठ किती दिवसाचं आहे त्यावर अवलंबून असतं याच्यात उकळलेलं पाणी आपण किती घ्यायचं ते. हे पीठ जवळजवळ 15 दिवसाचं आहे, त्याच्यामुळे मी एक पाऊण फुलपात्र गरम पाणी याच्यात ओतून घेतलेलं आहे. आणि हे पीठ पहा, हात न लावता डायरेक्ट आपण उलताणाने पीठ मिक्स करून घ्यायचं आहे, नंतर हाताने मिक्स करून घेतलेलं आहे. आणि यानंतर थोडं थोडं पाणी घेत पीठ आपण हे मळत आहोत. तर अशा पद्धतीनं भाकरी केल्यामुळे भाकरी आपली छान होते आणि चवीलाही चांगली अशी लागते. बऱ्याच वेळेला भाकरी आपली काय होते, थापत असताना साईडच्या कडा ज्या असतात त्या चिरतात. तर अशा पद्धतीनं आपण जर गरम पाणी घेतलं तर आपल्या कडा अजिबात चिरत नाही. त्यामुळे जास्त दिवसाचं पीठ असेल तर कशा पद्धतीने भाकरी करायची पहा. अशा प्रकारे जर भाकरी केलात तर छान अशी होते. आता आपण हे चांगलं असं पीठ मळून घ्यायचं आहे, एकदम पाणी ओतून घ्यायचं नाही आहे, तर अगदी थोडं थोडं पाणी घेतच आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. म्हणजे पीठ छान मऊ असं होतं. आणि जर एकदम आपण पाणी ओतलं तर काय होतं, मग पीठ मळलं जात नाही व्यवस्थित, भाकरीही चांगली होत नाही आणि थापतानाही त्याच्या कडा मग चिरतात. अगदी थोडं थोडं पाणी घेत आपण असं जेव्हा पीठ मळतो तर तेव्हा ते पीठ अतिशय मऊ, अगदी लोण्यासारखं म्हणतो ना असं पीठ होतं आणि भाकरी मग छान अशी होते, थापताही छान येते आणि भाजताही छान होते. तर अशा पद्धतीने आपण हे पीठ मळत आहोत पहा. तर अशा प्रकारे आपण पीठ हे मळून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही जास्त पीठ मळाल ना तेवढी भाकरी तुमची अतिशय चांगली होते. मग आपणाला जेवढी भाकरी करायची आहे त्या प्रमाणात पुन्हा मग हा गोळा आपण काढून घ्यायचा आहे. मी 2 गोळे केलेले आहेत पहा. 2 भाकरीचं पीठ मळून घेतलेलं आहे, त्याच्यापैकी एक भाकरी आता मी हातावर अशा पद्धतीने गोल करत आहे पहा. कडा चिरू नये म्हणून कशी प्रोसेस असते पहा. ताटावर पुन्हा ही गोल गोल गोळा हातावर थापून ताटावर गोल फिरवायचा आहे. याच्यानंतर खाली पीठ भुरभुरायचं आहे, त्याच्यावर गोळा ठेवून आपण पहा एका हाताने अशा पद्धतीने हलक्या हाताने ही भाकरी थापत जायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपली भाकरी छान गोल अशी होते आणि त्याच्या ज्या कडा असतात ना या चिरत नाही. तर पहा एकसारखी आपण ही अशा पद्धतीची भाकरी थापत आहोत. भाकरी थापत असताना पुढची जी बोटं आहेत ना ती बोटंच फक्त कडेवर भाकरी गोल फिरवायची, हाताने गोल गोल अशी फिरवत जायचं आहे आणि आपल्या बोटाने प्रेस करायचे आहे, म्हणजे ऑटोमॅटिक भाकरी आपली ही मोठी मोठी होत जाते. पहा थापून झालेली आहे भाकरी छान, तवाही तापलेला आहे आणि भाकरी आपण आता तव्यात टाकलेली आहे. तव्यात टाकले की काय होतं, बऱ्याच वेळेला तवा तापलेला असतो ना, मग भाकरीला असे फोड आल्यासारखे होतात. त्यामुळे हाताने भाकरी तव्यात टाकले की ते हाताने परत प्रेस करायचे आहे अगोदर व्यवस्थित, म्हणजे त्याच्यावर आपण हात फिरवायचा आहे आणि याच्यानंतरच मग आपण पाणी लावायचं. भाकरी टाकल्या टाकल्या लगेच पाणी नाही लावायचं, एक अर्धा मिनिट थांबायचं आहे, त्याच्यानंतर आपण पाणी लावलेलं आहे. पाणी लावून झालेलं आहे पहा भाकरीला. पाणी लावल्यानंतर सुद्धा लगेच आपल्याला भाकरी परतायची नाही आहे, पुन्हा अर्धा मिनिट थांबायचं आहे. गॅस थोडासा परत मीडियम करायचा आहे आणि मग गॅस मीडियम केल्यानंतर परत आपण उलताण्याच्या साह्यानं भाकरी परतणार आहोत. पहा आता आपण भाकरी परतत आहोत.
तर भाकरी कशी करायची ही सुद्धा एक ट्रिक असते, त्या पद्धतीनंच भाकरी केली तर ती व्यवस्थित होत असते. पहा, भाकरी आपली छान पचलेली आहे. आता आपण दुसरी भाकरी तोपर्यंत आपण थापून घेत आहोत. तव्यातली भाकरी भाजत आहे तोपर्यंत. पहा, ही भाकरीसुद्धा थापली जात आहे. तर पहा, अशा पद्धतीनं आपण भाकरी करत आहोत, मग आपली भाकरी छान अशी होते. पहिली भाकरी भाजेपर्यंत आपली दुसरी भाकरी ही थापण होते. पहा, पुन्हा एकदा पहा भाकरी थापण्याची प्रोसेस कशी आहे. बोटाच्या साह्यानेच आपण पहा थापत आहोत आणि गोल गोल याला फिरवत आहोत. पहिली भाकरी आपली पहा भाजत आलेली आहे, व्यवस्थित भाजलेली आहे पहिली भाकरी आपली. आता हीच भाकरी आपण तव्यात पालथी घालत आहोत पहा. आणि आपण असं प्रेस केलं ना उलताण्याच्या साह्यानं तर भाकरी आपली ही मग छान अशी फुगते. पहा, छान भाकरी आपली ही फुगलेली आहे अशी. तर अशा पद्धतीनं भाकरी भाजला की तुमची भाकरी छान फुगेल. बऱ्याच वेळेला म्हणतात तुम्ही भाकरी फुगत नाही, आणि भाकरी फुगल्यानंतर पहा अशा पद्धतीनं आपण ते उलातनं प्रेस करत करत फिरवायचं आहे, म्हणजे भाकरी खरपूस अशी छान भाजली जाते. भाकरी बऱ्याच वेळेला मऊ राहते ना, तर तसं न करता पहा दुसरी भाकरी आपण त्याच पद्धतीनं केलेली आहे. तर अशा प्रकारे आपली भाकरी दोन्ही भाकरी करून झालेल्या आहेत. त्याच पाण्यामध्ये आपण हात धुतलेला आहे, म्हणजे त्या पाण्याचा वापर आपला हात धुण्यासाठी झालेला आहे. आता ही भाकरीसुद्धा आपली पहा पाणी लावल्यानंतर थांबली होती मी, परत आता परतली गेलेली आहे. तर भाकरी करताना काही ट्रिक असते, तीसुद्धा फॉलो करणं गरजेचं आहे, म्हणजे आपली भाकरी जी आहे ना ती छान अशी होते. आणि असं म्हणतात भाकरी झाल्यानंतर आपण ताट तसंच ठेवायचं नसतं किंवा जे भांडं, तर ते भांडं आणि ताट आपण धुवायचं असतं. आता भाकरी भाजत आहे तोपर्यंत मी हे ताट नळाखाली स्वच्छ धुत आहे. अशा प्रकारे आपली भाकरी भाजून झालेली आहे दोन्ही. कशी झाली भाजी भाकरी अवश्य सांगा.